आज माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त आम्ही मुंबईमध्ये आलेलो आहोत आणि इथे पवईमध्ये जय भीमनगर बौद्ध विहारात आम्ही इथं भेट दिलेली आहे. आणि आजचा जो दिवस आहे तो आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि मोलाचा दिवस आहे. आणि आजच्या दिवशी आम्ही विहाराला भेट दिली, <clears throat> भंतेजीला पण इथं भेटण्यासाठी आलो. माता रमाईला आम्ही इथं वंदन केलं आणि भंतेजीचा आशीर्वाद घेऊन आम्ही आजचा जो कार्यक्रम आहे तो करणार आहोत. आज जो कार्यक्रम आहे तो खूप उत्साहात आम्ही पार पाडणार आहोत, कारण की जे काम आम्ही हाती घेतले, आज खऱ्या अर्थानं रमाईचा जन्मदिवस आहे आणि त्या दिवशी आम्ही लोकांना रमाई सांगतोय, तर खूप एनर्जी आहे आज. आणि भंतेजीकडे आज आलो तर सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला आहे. धन्यवाद सगळ्यांचे.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आम्ही सर्वजण जय भीम नगर बुद्ध विहार, हिरानंदानी गार्डन, पवई, मुंबई या ठिकाणी आहोत. आमच्यासोबत आहेत भंत भदंत पद्मपाणी, उपालीजी, करुणसागर आणि संघरत्न. आज विशेष हा व्हिडिओ बनवायचं हे कारण की आज माता रमाबाई, त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांची जयंती आहे आणि जे रमाईचं पात्र करून पूर्ण भारतातील एकमेव नाटक आहे की रमाईबद्दल आणि रमाईचं पात्र करून प्रत्येकांपर्यंत रमाईचा इतिहास सांगणारे आमच्यासोबत अभिनेत्री उपासिका प्रियंकाताई उबाळे जे आलेले आहेत आणि हे खरोखरच खूप सुंदर असं रमाईचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवतात. मी त्यांना फार धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनाच आज स्पेशली, कारण की त्यांना फार सारे लोक जेव्हा ते रमाईच्या एकपात्री नाटकामध्ये जेव्हा ते स्वतःला त्यात गुंगून घेतात, तर लोक अक्षरशः समोर त्यांना बघितलं असं समजतं की खरंच रमाई आहे का काय, म्हणून लोक त्यांच्या पाया सुद्धा पडतात. तर त्यागमूर्ती रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रातील प्रत्येक लोकांना सांगतो की आपल्याला जर रमाईचा सत्य इतिहास, खूप लोकांना असं आहे की पुस्तक वाचायचा वेळ भेटत नाही, पुस्तक वाचावं कधी, परंतु व्हिडिओ जर असेल तर आपण लवकर बघतो. तर ताईचं नाटकाच्या स्वरूपात खूप चांगला 2 घंट्याचा एक नाट्य आहे, भारतातील एकमेव नाटक आहे. तर आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी यांचा शो ठेवा, त्यांना भेटवा आणि रमाईचा सत्य इतिहास जाणून घ्या. डोळ्यानं बघा, ऐका, पुस्तक वाचायला वेळ नसेल तर हे नाट्य जरूर बघा, असं आवाहन करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन इथं थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.